नागपूरमधील कॉलेज युवकांना सायबर गुन्हेगारांनी आपल्या जाळ्यात ओढण्यास सुरुवात केली आहे. विद्यार्थ्यांकडून किरायानं बँक खाते मिळवून ते फसवणुकीसाठी वापरले जात आहेत. अशाच एक प्रकरणाचा उलगडा सायबर पोलिसांनी केला असून दोन विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींनी जानेवारीपासून आतापर्यंत तब्बल 30 बँक खाती सायबर गुन्हेगारांना पुरवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. फर्यादी स्नेहल साखरे, वय 27, राहणार नारी, हे शहरातील फायर कॉलेजमध्ये प्रशिक्षक आहेत. आरोपींपैकी एक अविनाश ताकसांडे, यवतमाळ, हा स्नेहलचा नातेवाईक असून दुसरा अंश टेंभेकर, गोंदिया, हा त्याचा मित्र आहे. आदित्य बीसीए करत असून अंश हॉटेल मॅनेजमेंट शिकतोय. आदित्यने आपल्या नातेवाईक स्नेहल याची बँक खाते खुलवून सायबर गुन्हेगारांना दिले, ज्या खात्यातून 58 लाख रुपयांची उलाढाल झाली. एका खात्याच्या मोबदल्यात त्यांना 10,000 रुपये दिले गेले होते. स्नेहल यांचे खाते फ्रीज झाल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार केली आणि गुन्ह्याचा पर्दाफाश झाला. सध्या पोलिसांनी दोघांना अटक केली असून सायबर गुन्हेगारांना 30 खाती पुरवण्याच्या कबुलीमुळे चौकशी सुरू आहे. सायबर पोलिसांनी नागरिकांना इशारा दिला आहे की आपली बँक माहिती किंवा खाते कुणालाही देऊ नये. संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा.
एक अपने ही रिश्तेदारची फसवणूक केली आहे. नेमका पुरी घटना काय आहे, किस तरहची पुरी फसवणूक झाली आहे आणि जो आरोपी आहे त्यांचे नाम काय आहे, काय पुरी घटना काय सांगा?
nagpur शहरामध्ये सध्या बरेच शिक्षण घेत असलेले युवक हे आपल्या नावावर वेगवेगळे अकाउंट काढून, बँकात वेगवेगळे अकाउंट काढून ते अकाउंट फ्रॉड म्हणजे जे फ्रॉड करतात त्यांना विकतात. त्याचप्रमाणे एक आपल्या इकडे स्नेहल साखरे नावाचे 27 वर्षाचा राहणार म्हाडा कॉलनी नारी रोड इकडचा एक मुलगा, त्याचा चुलत भाऊ याला त्याचा पैसे येणार होते, त्याबद्दल त्याला अकाउंट दिलं, त्याचं पर्सनल अकाउंट. त्या अकाउंटमध्ये त्याने 48 लाख रुपये वेगवेगळे फ्रॉडचे काढून सदरचे अकाउंट बंद झाले. त्यानंतर फिर्यादीला ज्यावेळी अकाउंटची गरज होती त्यावेळेस सदरचे अकाउंट बंद झाल्याचे लक्षात आले. तसेच त्या अकाउंटवर 48 लाखाचा जवळजवळ व्यवहार झाला होता. मग त्याबद्दल फिर्यादीने यातील म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, मामाच्या मुलाला विचारलं असता, त्याचं नाव आदित्य अविनाश ताकसांडे, याला विचारलं असता त्याने कोणत्याही प्रकारे माहिती दिली नाही. तर त्यानंतर सदरचा इसम पोलीस स्टेशनला येऊन त्याने तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून आपण आदित्य अविनाश ताकसांडे 21 वर्ष आणि अंश राकेश टेंबेकर 20 वर्ष या दोन युवकांना ताब्यात घेतले. तर त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांनी जवळजवळ 30 वर अकाउंट, बँक अकाउंट वेगवेगळ्या बँकेचे हे गुजरात आणि राजस्थान येथील इसमांना पाठवल्याचे दिसून आले.
सर, यामध्ये हे पुरा सायबर ऑर्गनाइज crime वाटते आणि काय माहिती आहे, एकूण किती पैसे त्यांना भेटले होते युवकाला जे अकाउंट त्याने करायला दिले आहे, काय माहिती?
सदर बाबत आपण माननीय पोलीस आयुक्त nagpur यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे DCP माननीय लोहित मताने सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करून सदर गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन केलं असता जवळजवळ 30 म्हणजे ते हे दोन युवक जानेवारीपासून सदर बाबत नागपूरमध्ये विविध शाळेतील लोक विद्यार्थ्यांचे अकाउंट ओपन करून ते गुजरात आणि राजस्थान इथे पाठवत होते. त्यामध्ये करोडो रुपये येऊन फ्रॉडस्टरने करोडो रुपये येऊन सदरचे बरेच अकाउंट आता बंद झालेले आहेत आणि ते सुद्धा आमच्याकडून सुद्धा त्या सदर अकाउंट धारकांना बोलून त्यांचं स्टेटमेंट वगैरे घेऊन ते अकाउंट त्यांनी का ओपन केले आणि कशासाठी ओपन केले, त्यांना किती आर्थिक लाभ झाला याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई आपण करणार आहोत.
सर, यामध्ये जे आरोपी अटक केला आहे का?
जे स्लम एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना आव्हान असेल की अशा प्रकारे कोणालाही अकाउंट आपले बँक अकाउंट ओपन करून ते देऊ नका, कारण सदरचे बँक अकाउंट नंतर सायबर फ्रॉडमध्ये वापरून त्या मार्फतीने आपल्याला सुद्धा अटक, कायदेशीर कारवाई होऊन अटक होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला, अनोळखी व्यक्तीला असेल किंवा ओळखीच्या व्यक्तीला असेल तर स्वतःचे अकाउंट वापरायला देऊ नका किंवा असं कोण करत असेल तर तात्काळ पोलिसांना कळवा. त्याबाबत आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ कारवाई करून सदरचे काम आम्ही नागपूरमध्ये असं कोण करणार नाही याबाबत दक्षता घेऊ.
India news TV 24 bureau report, Nagpur. Nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।